नमस्कार दर्शक हो, कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.
दादा, तुम्ही करताय प्रस्ताव?
एक मिनिट.
भंडार कपाळी लावून आज रोहिणीताईच्या प्रचाराचा तुम्ही एक दिग्दर्शकात येऊन समारंभ केलेला आहे, त्या अनुषंगाने आपल्याला काय म्हणायचे?
काय नाही, आम्हाला खात्री आहे की आमच्या रोहिणीताई या जिल्हा परिषद गटातून निवडून येतील, कारण वारंवार हा माझ्यासारख्या कार्यकर्त्याच्या नितीन शेठ गोरे यांच्या संपर्कातला आणि भगवान शेठ पोखरकरांच्या संपर्कातला हा जिल्हा परिषद गट आहे. त्याच्यामध्ये गणेशराव आणि त्यांच्या कुटुंबाचं कार्य मोठं आहे, त्यामुळे आमच्या सगळ्यांची ताकद एकत्र येईल आणि त्या ठिकाणी 100% ताई निवडून येतील, हे एवढंच मला म्हणायचं आहे.
साहेब, खेड तालुक्यात भगवे वारे, शिंदे साहेबांचे शिष्य सारे, त्याच्यामध्ये प्रमुख आहेत नितीन भाऊ गोरे आणि सबके प्यारे भगवान शेठ पोखरकर आणि भगवान शेठ पोकर, सबके प्यारे भगवान शेठ पोखरकर, नेता नव्हे कार्यकर्ता आणि अतुल भाऊ सर्वांकरता. आणि ह्या खेड तालुक्यामध्ये भगवे वारे आता झालेला आहे. त्या अनुषंगाने आता रोहिणीताईंना कशा पद्धतीने तुम्ही पाठबळ देऊन कशा शुभेच्छा देणार आहात?
खरं पाहिलं तर वाफगाव रेटवडी हा जिल्हा परिषद गट, त्याची पार्श्वभूमी जर पाहिली तर मागच्या राजकीय कारकिर्दीमध्ये स्वर्गीय आमदार सुरेशभाऊ गोरेंच्या विशेषतः आमदारकीच्या काळामध्ये विधानसभेमध्ये हा गट भाऊंच्या पाठीशी नेहमी राहिलेला आहे. अनेक शिवसेनेला मानणारा हा सर्व गट, इथले सर्व कार्यकर्ते, एक प्रचंड मोठी या ठिकाणी ताकद शिवसेनेची आहे. आणि त्या अनुषंगानं जसं अतुल भाऊ म्हणले की पुढच्या काळामध्ये रोहिणीताई ह्या आपल्या जिल्हा परिषदच्या गटाच्या या शिवसेनेच्या या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य होतील असं मी निश्चितपणे सांगतो.
साहेब,
तर स्वर्गीय आमदार सुरेश भाऊ गोरे ज्यावेळेस 2014 साली या ठिकाणी शिवसेनेचे प्रथम आमदार झाले, तिथून पुढं खऱ्या अर्थानं खेड तालुक्यामध्ये शिवसेना बहरली, वाढली, तळागाळापर्यंत पोहोचली. आणि त्या अनुषंगाने त्यावेळेस 2015 साली ज्यावेळेस 2017 साली ज्यावेळेस निवडणुका झाल्या त्यावेळेस पंचायत समितीवरती शिवसेनेचा भगवा फडकला होता. जिल्हा परिषदमध्ये 7 पैकी 3 त्या ठिकाणी जिल्हा परिषद सदस्य होते. आणि तेच वातावरण आजच्या काळामध्ये शिंदे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही चाकण नगर परिषद असेल किंवा खेड असेल, राजगुरुनगर असेल किंवा आळंदी असेल, या ठिकाणी जे वातावरण तुम्ही पाहिलं असेल तेच वातावरण ग्रामीण भागामध्ये राहणार आहे आणि पुढच्या काळामध्ये शिवसेनेला निश्चितपणे यश मिळणार.
साहेब, जर स्थानिक स्वराज्य संस्था बळकट करण्यासाठी तुमचं ध्येय धोरण बेरोजगारांना बेरोजगार आणि कष्टकऱ्यांना च्या मालांना हमी भाव मिळणार का?
निश्चितच आपण खेड तालुक्याचा जर विचार केला तर एका बाजूला आपला धार्मिक वारकरी संप्रदायाचा एक तालुका आपला परंपरा आहे, दुसऱ्या बाजूला MIDC industry मोठ्या प्रमाणात आहे आणि शेतकरी समाजही या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आपल्या इथं कांदा पीक असेल, ऊस पीक असेल किंवा सोयाबीन असेल, अशा प्रकारची पिकं घेतली जातात. हा सगळा समतोल खऱ्या अर्थानं राज्य शासनाच्या माध्यमातून आणि एकनाथजी शिंदे साहेबांच्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये जी जी काही आश्वासनं असेल ती पाळण्याचं काम आम्ही करणार आहोत आणि सर्व जनता सुखी होईल अशा प्रकारचं काम आमच्या पुढे यापुढे काळामध्ये राहणार.
शेठ, तुम्ही पाठिंबा म्हणजे जनतेच्या पाठीशी नेहमीच राहता उभे खंबीर, तर त्या अनुषंगाने तो उद्या होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्था बळकट करण्यासाठी, ही भगवीशाही आणण्यासाठी आपले ध्येय आणि धोरण आणि आपली प्रेरणा आणि प्रोत्साहन काय असणार आहे?
या ठिकाणी आता रोहिणी त्यांच्या माध्यमातून जिल्हा परिषद सदस्य होणार. मग अशी सांगितल्याप्रमाणे त्यात काय काळ्या दगडावरची पाणी रेष आहे. विशेष म्हणजे रोहिणी त्यांना माहिती आहे, या ठिकाणी वापगाव असेल, गोळाणी असेल, या ठिकाणी सगळ्यात मोठी समस्या असेल ती पाण्याची समस्या. या ठिकाणी पाणी पुरवठा मंत्री आता शिवसेनेचे गुलाबराव पाटील आमचे शिवसेनेचे मंत्री आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी विशेष म्हणजे ज्याला सगळे पाठबळ देणारे आमचे महाराष्ट्र राज्याचे मुख्य नेते आणि शिवसेनेचे आताचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांच्या माध्यमातून या ठिकाणी पाण्याची समस्या निश्चितपणे सोडवण्याचं काम रोहिणीच्या माध्यमातून या ठिकाणी आम्ही सगळ्या शिवसेनेच्या परिवारातर्फे आम्ही 100% करणार आहे. कारण या ठिकाणी लोकांची सगळ्यात मूळ समस्या असेल तर पाणी. लोकांना पाणी भेटलं तर हा भाग सुजलम सुफलम झाल्याशिवाय राहणार नाही या निमित्ताने सांगतो. कारण आता आपल्याला सत्तेमध्ये आपण आहोत, कारण सत्तेमध्ये असल्यामुळे आता पाणी पुरवठा मंत्री आमचे शिवसेनेचे गुलाबराव पाटील हेच आहेत आणि त्यांनाही सपोर्ट करण्यासाठी आता आमचे मुख्यमंत्री मगाशी सांगितल्याप्रमाणे एकनाथ शिंदे साहेबांनी 100% शब्द दिलेला आहे. ज्या ठिकाणी आपल्याला काही जरी करायची वेळ आली तरी शिवसेनेच्या माध्यमातून आपण ह्या सात पठारावरती सगळ्यांना शेतीला पाणी, जनावरांना पाणी देण्याचं सगळ्या 100% काम करू. पिण्याचं पाणी सगळ्या महिलांच्या डोक्यावरचा हंडा आज प्रत्येक घरात नळ गेला पाहिजे. ही सगळी समस्या आपल्याला सॉल्व्ह करायची आहे.
साहेब, शोषणमुक्ती समाज व्यवस्थेसाठी शेतकऱ्याची दुर्दशा संपली पाहिजे. लाखाचा पोशिंदा स्वतःच्या पायावरती उभा राहिला पाहिजे. कारण शेतकऱ्याची मुलं घरामध्ये अर्ध्या पोटी उपाशी झोपतात, गोठ्यामध्ये टाचा घासणारे जनावर आजही बळीराजाच्या डोळ्यापुढलं चित्र बदललेलं नाही. आणि उद्या भगवत शिवशाही फडकल्याच्या नंतर खरंच शेतकऱ्याला दिलासा मिळेल काय?
भगवा 100% फडकणार आहे. तुम्हाला त्याच्यापेक्षा सांगायचं म्हणलं तर नावातच भगवा आहे, सांगायचं मला फक्त न मागं लागला आहे, म्हणजे नावातच भगवा आहे, त्यामुळे काय विषय नाही. आता मागं सुद्धा न बाणाचं म्हणलं तरी चालेल, काय हरकत नाही. त्यामुळे शिवसेना ही भगवा घेऊनच पुढे जाण्याची आमची ही आहे संघटना आहे. त्यामुळे 100% भगवा फडकेल. ह्या सगळ्या तुमच्या समस्या पुढच्या भविष्यकाळात सगळ्या दूर होतील.
आता सबके प्यारे भगवान शेठ पोकरकर यांनी सांगितलेले पाणी हे जीवन आहे, पाण्याशिवाय माणूस जगू शकत नाही. पहिलं आमचं पाऊल काय असणार आहे? पाणी. आणि आता ताई
माझ्या खेड तालुक्यातील बुलंद आवाज आमचे मार्गदर्शक अतुल भाऊ देशमुख असतील, जिल्हा अध्यक्ष शिवसेनेचे भगवान शेठ पोखरकर असतील आणि महाराष्ट्राचे सदस्य नितीन भाऊ गोरे असतील या आणि उपस्थित सर्व मान्यवर यांचे सर्वांचे सहर्ष असे स्वागत करते आणि उपस्थितीबद्दल त्यांचे आभार मानते. आज या ठिकाणी आपण दिनदर्शिकेचे
प्रकाशन.
प्रकाशन केलं आणि आपण आपल्या ह्या निमगावच्या खंडोबाच्या मंदिरात असं म्हणजे सगळ्यांना मी सांगू इच्छिते की आमचे सर्व मार्गदर्शक असतील आणि पदाधिकारी असतील शिवसेनेचे, यांच्या माध्यमातून जे जे आम्हाला काही ह्याच्या आपल्या बापगाव रेटवडी गटात जे जे विकासाची कामं करायची संधी मिळेल ती 100% आम्ही करू, एवढी मी.
ताईंनी आता
ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्राचं कुलदैवत असलेल्या खंडेरायाच्या या ठिकाणी प्रांगणामध्ये आपल्या जिल्हा परिषद गटाच्या इच्छुक उमेदवार रोहिणीताई गणेश थिगळे ह्या आज आपल्या सर्वांचे आशीर्वाद घेण्यासाठी आणि देवाचा दिनदर्शिका देवाला लोकार्पण करून या ठिकाणी जनतेमध्ये आपला आशीर्वाद घेण्यासाठी जात आहेत. खरं पाहिलं तर हा जिल्हा परिषद गट बघितला, आत्ताच माझ्या अगोदरच्या सगळ्या वक्त्यांनी सांगितलं की या तालुक्यामध्ये 50 वर्षामध्ये ज्यावेळी शिवसेनेचा भगवा फडकला, पंचायत समितीवर सत्ता आली, त्यावेळी ह्या गणातला पहिला पंचायत समितीचा सभापती देण्याचं काम या मतदारसंघानं गणाने केलेलं आहे. निश्चितपणे भगवान शेठ पोखरकर असतील, अतुल भाऊ देशमुख असतील, आदरणीय नितीन शेठ गोरे असतील, यांनी सांगितल्याप्रमाणे आपल्या शिक्षण, रोजगार आणि आरोग्य या दृष्टीने सर्वसामान्य माणसाच्या शेवटच्या प्रश्नापर्यंत जाण्याचं राज्याचं मिनी मंत्रालय म्हणून जिल्हा परिषदेकडे आपण पाहतो. आणि अशा परिस्थितीमध्ये जर आपला जिल्हा परिषद सदस्य जर सर्वांच्या बरोबरीनं सर्वांना बरोबर घेऊन जाणारा, सर्वांच्या सुखदुःखामध्ये महिला भगिनीच्या दृष्टीने महत्त्वाचं योगदान देणाऱ्या महिलांच्यासाठी शेतकऱ्यांच्या आयुष्यामध्ये बदल करणारा जर असेल तर निश्चितपणे एक चांगल्या प्रकारचं काम होऊ शकतं.
व निकाल आहे अर्ध्या तासात निकाल लागेल, 10 ते म्हणजे आता गाईडलाईन त्यांना कसं करायचं.
आदरणीय राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री, अनाथाचा नाथ आणि तमाम लाडक्या बहिणींचे भाऊ आज महाराष्ट्रामध्ये ज्या पद्धतीने काम करत आहेत त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण शिवसेना परिवार या ठिकाणी या खेड तालुक्यात एकवटलेला आहे. ज्याप्रमाणे 2017 साली शिवसेनेचे जास्तीत जास्त 8 पंचायत समिती आणि 3 ZP सदस्य आले, त्याच्यापेक्षा चांगलं यश ह्यावेळी निश्चितपणे येणार आहे आणि त्यामध्ये सर्वात वरचा नंबर आमच्या रोहिणीताई गणेश थिगळे यांचा राहणार. त्यांना मनापासून शुभेच्छा.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त कुलस्वामिनी यमाई महाराष्ट्र लाईव्ह टीव्ही न्यूज.